लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत श्री संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी साजरी. शहरात मोठ्या भक्तिभावाने दोन ठिकाणी पुण्यतिथी. फुलंब्री शहरात श्री संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने दोन ठिकाणी साजरी करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 9 जानेवारी 2024 मंगळवार रोजी फुलंब्री शहरात श्री शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी दोन ठिकाणी साजरी करण्यात आली. त्यात प्रथम तेली समाज सभागृहात साजरी करण्यात आली. यावेळी संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तेली गल्ली येथे असलेल्या संताजी चौक नाम फलकास पुष्पहार अर्पण करण्यात आले. पुण्यतिथीनिमित्त तेली समाज सभागृहात राधा रमेश मिसाळ या मुलीने श्री विठ्ठल व संत जगनाडे महाराज यांची 30 फुटापर्यंत प्रतिमा रांगोळीच्या माध्यमातून साकारली होती. या रांगोळीचे सर्वांनी कौतुक केलं. या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, सुरेश मिसाळ, वैभव दुतोंडे, अक्षय पाडळकर, गंगाधर तावडे, प्रल्हाद मिसाळ, मधुकर दुतोंडे, कांता आढाव, उत्तम आढाव, प्रमोद मिसाळ, सतीश दुतोंडे, उमेश ठोंबरे आदींसह मोठ्या प्रमाणात नवतरुण, ज्येष्ठ तेली समाज बांधव व शहरातील नागरिक उपस्थित होते. याचप्रमाणे दुसऱ्या ठिकाणी श्री संताजी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. आपल्या अभंगातून समाज सुधारण्याचा व मानवतेची शिकवण देणारे महाराष्ट्राचे थोर संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची गाथा पुनर्जीवित करणारे तुकाराम गाथेचे लेखनकर्ते अवघ्या वारकरी संप्रदायाचे दैवत ज्ञानमूर्ती राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करत सर्व समाज बांधवांतर्फे महाराजांचे छायाचित्र एका रथात ठेवून मिरवणूक काढण्यात आली. या दुसऱ्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, धनंजय सीमंत, जय संताजी व्यापारी वर्ग व मोठ्या प्रमाणात समाज बांधव हजर होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.